श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांकरिता किती दयाळू आहेत हे समजून घेण्यासाठी खास व्हिडिओ. जगात आईच्या प्रेमाला उपमा नाही असे म्हणतात, पण स्वामींची करुणा आईच्या मायेपेक्षाही हजार पटीने जास्त आहे. आई आपल्या मुलाचे अपराध पोटात घालते, पण कधीतरी ती रागावते. स्वामी मात्र आपल्या भक्तावर कधीच रागावत नाहीत. आपण कितीही चुका केल्या, कितीही वेळा वाट चुकलो, तरी जेव्हा आपण पुन्हा त्यांच्याकडे जातो तेव्हा ते आपल्याला रागावत नाहीत, तर आलास ना, चल मी तुझीच वाट पाहत होतो असे म्हणून कृपेचा कटाक्ष टाकतात. त्यांचे हृदय लोण्यापेक्षा मऊ आहे. भक्ताच्या डोळ्यात पाणी आले की स्वामींचे हृदय पिळवटते. ही निरपेक्ष आणि अखंड माया फक्त स्वामींच्याच दरबारात मिळते. जगाचा नियम आहे की समाज फक्त चांगल्या, यशस्वी आणि चारित्र्यवान लोकांचा स्वीकार करतो. गुन्हेगार, पापी किंवा वाममार्गाला लागलेल्या लोकांना समाज दूर लोटतो. पण स्वामींची करुणा इथेच वेगळी ठरते. ते पतित पावन आहेत. वाल्याचा वाल्मिकी करण्याची ताकद त्यांच्या करुणेत आहे. जुगारी किंवा व्यसनी, संगत योग्य नसलेला माणूसही जेव्हा पश्चाताप घेऊन स्वामींच्या चरणी येतो तेव्हा स्वामी त्याला दूर हो म्हणत नाहीत, तर त्याला जवळ घेऊन भिवू नकोस म्हणतात. ते पाप्याला नाही तर पापाला मारतात. चिखलात पडलेल्याला हात देऊन वर काढणे हीच त्यांची खरी करुणा आहे. स्वामींची करुणा फक्त माणसांपुरती मर्यादित नाही, त्यांची दृष्टी समभावाची आहे. अक्कलकोटच्या त्या वडाच्या झाडावर, तिथल्या गायींवर, कुत्र्यांवर आणि मुक्या जीवांवर त्यांनी स्वतःच्या लेकरांसारखे प्रेम केले. एकदा एका बैलाला मारताना पाहून स्वामींच्या अंगावर वळ उठले होते. इतकी त्यांची संवेदना तीव्र होती. ते भक्तांना सांगत, मला नैवेद्य नाही दाखवला तरी चालेल, पण दारातल्या कुत्र्याला भाकरी द्या, ती मलाच पोहोचेल. ज्या देवाला मुक्या प्राण्यांच्या वेदना स्वतःच्या वाटतात त्या देवाची करुणा किती विशाल असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. कर्माचा भार स्वतःवर घेणे ही स्वामींच्या करुणेची सर्वोच्च सीमा आहे. नियमानुसार प्रत्येकाला आपल्या कर्माचे फळ भोगावेच लागते, पण जेव्हा एखादा भक्त ते दुःख सहन करू शकत नाही, तो वेदनेने तळमळतो, तेव्हा स्वामींना ते बघवत नाही. अशा वेळी स्वामी नियम बाजूला सारतात आणि भक्ताच्या वाट्याचे दुःख, आजार किंवा संकट स्वतःच्या अंगावर घेतात. इतिहासात अनेक उदाहरणे आहेत जिथे भक्ताचा मृत्यू किंवा असाध्य रोग स्वामींनी स्वतःवर ओढून घेतला आणि भक्ताला नवीन जीवन दिले.
स्वतः त्रास सहन करून भक्ताला सुखात ठेवणे यालाच खरी करुणा म्हणतात. आपण माणसे खूप स्वार्थी आहोत. आपल्याला काय हवे हे आपल्यालाच नीट कळत नाही. आपण अनेकदा क्षुल्लक गोष्टी मागतो, पण स्वामी जाणते आहेत. लहान मुलाला भूक लागली की त्याने न मागता आई जसे दूध देते, तसेच स्वामी आपल्या भक्ताची गरज ओळखून त्याला न मागता भरभरून देतात. अनेक भक्तांचा अनुभव आहे की मी स्वामींकडे हे मागितलेच नव्हते, पण त्यांना माहीत होते की मला याची गरज आहे. भक्ताने तोंड उघडण्याआधीच त्याची झोळी भरणारे स्वामी हे करुणेचा महासागर आहेत. त्यांची देण्याची पद्धत इतकी गुप्त आहे की घेणाऱ्यालाही कळत नाही. श्रीमंतांच्या घरी देव लवकर जातो असा एक समज आहे, पण स्वामींनी हा समज मोडून काढला. ते राजाच्या राजवाड्यात जेवढे रमले नाहीत, त्यापेक्षा जास्त ते चोळप्पासारख्या गरिबाच्या झोपडीत रमले. त्यांना सोन्याच्या ताटापेक्षा गरिबाने प्रेमाने दिलेला कांदा भाकर जास्त गोड लागते. ज्याला जगात कोणी वाली नाही, जो पैशाने दीन आहे, त्याचे स्वामी सखा बनतात. गरिबाच्या हाकेला ते अनवाणी धावत जातात. त्यांची करुणा श्रीमंती गरिबी असा भेद करत नाही. उलट जो जास्त दीन आहे त्याच्यावर त्यांची कृपा लवकर होते. जगातील देवळात पूजा करण्यासाठी सोवळे, मंत्र, उपचार लागतात, पण स्वामींची करुणा नियमांमध्ये अडकलेली नाही. ते फक्त भक्ताचा भाव पाहतात. एखाद्या अडाणी भक्ताला मंत्र येत नसेल, पण त्याच्या डोळ्यात पाणी असेल, तर स्वामींना ते पाणी पंचामृतापेक्षा पवित्र वाटते. शबरीची उष्टी बोरे किंवा विदूरच्या घरच्या कण्या खाणारे हे दैवत आहे. तुम्ही त्यांना काय देता यापेक्षा कोणत्या भावनेने देता हे त्यांच्यासाठी महत्वाचे आहे. त्यांची करुणा इतकी साधी आहे की ती एका तुळशीच्या पानावरही संतुष्ट होते. तिथे दिखाव्याला जागा नाही, फक्त प्रेमाला किंमत आहे. संकट आले की सावलीही आपली साथ सोडते. तिथे नातेवाईक काय कामाचे? पण अशा वेळी स्वामींची करुणा भक्ताच्या मदतीला धावून येते. ते फक्त देव म्हणून वरून पाहत नाहीत, तर एक जीवाभावाचा मित्र म्हणून संकटात खांद्याला खांदा लावून उभे राहतात. जेव्हा भक्त एकटा रडत असतो, तेव्हा त्याचे अश्रू पुसणारा अदृश्य हात स्वामींचा असतो. जग विरोधात गेले तरी मी तुझ्या सोबत आहे, हा विश्वास ते देतात. त्यांची करुणा म्हणजे भक्ताला एकटे न पडू देण्याचे दिलेले वचन आहे. ते संकटात कधीच भक्ताचा हात सोडत नाहीत. जगातील ऑफिस किंवा मंदिरे बंद होण्याची वेळ असते, पण स्वामींच्या करुणेचे दार 24 तास उघडे असते. भक्ताने मध्यरात्री हाक मारली तरी स्वामी जागे असतात. त्यांना आता माझी विश्रांतीची वेळ आहे असे कधीच वाटत नाही.
भक्ताची हाक ऐकली की ते तत्पर असतात. त्यांची करुणा वेळेचे बंधन मानत नाही. तुम्ही जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात असा, कोणत्याही वेळी संकटात असा, एक हाक मारली की त्यांची मदत तिथे पोहोचते. भक्तासाठी स्वतःची झोप आणि विश्रांती त्यागणे हे त्यांच्या अथांग प्रेमाचे लक्षण आहे. दया म्हणजे फक्त लाड करणे नव्हे, तर कधीकधी कान पकडणे ही सुद्धा दयाच असते. जेव्हा एखादा भक्त अहंकाराने माजतो किंवा चुकीच्या मार्गाला लागतो, तेव्हा स्वामी त्याला शिक्षा करतात. पण त्या शिक्षेमागे राग नसतो, तर त्याला सुधारण्याची तळमळ असते. जसे आई मुलाला चटका लागू नये म्हणून ओढते, तसे स्वामी भक्ताला पापापासून वाचवण्यासाठी संकटाचा मार देतात. त्यांची ही कठोर करुणा भक्ताचे आयुष्य वाचवते. भक्ताने नाश पावण्यापेक्षा त्याला फटके देऊन सन्मार्गावर आणणे यातच त्यांचे खरे प्रेम दिसते. निंदा करणाऱ्यावरही कृपा करणे हे स्वामींच्या करुणेचे सर्वात आश्चर्यकारक रूप आहे. जे लोक स्वामींची निंदा करतात, त्यांचा अपमान करतात किंवा त्यांना मानत नाहीत, स्वामी त्यांचाही द्वेष करत नाहीत. उलट जेव्हा ते निंदक संकटात सापडतात, तेव्हा स्वामी त्यांनाही मदत करतात, कारण स्वामींना माहीत असते की हे अज्ञानी आहेत. अक्कलकोटमध्ये स्वामींची चेष्टा करणाऱ्या अनेकांचे गर्वहरण करून स्वामींनी त्यांना आपला भक्त बनवून घेतले. शत्रूवरही प्रेम करणे आणि त्याला माफ करून जवळ घेणे हे फक्त स्वामीच करू शकतात. त्यांची करुणा भेदाभेदाच्या पलीकडची आहे. स्वामींची सर्वात मोठी दया कोणती असेल तर ती म्हणजे भक्ताला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करणे. आपण स्वामींकडे घर, पैसा, गाडी मागतो, ते आपल्याला देतातही, पण त्यांची खरी इच्छा ज्या भक्ताला परत या दुःखाच्या जगात यावे लागू नये म्हणून ते भक्ताला हळूहळू परमार्थाकडे वळवतात, त्याला ज्ञान देतात आणि शेवटी आपल्या चरणी कायमचे स्थान देतात. संसारातील सुख देणे ही छोटी दया आहे, पण मोक्ष देणे ही महाकरुणा आहे. आपल्या लेकराला कायमचे सुखी करणे हेच त्या माऊलीचे अंतिम ध्येय असते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.